गाडी तर घेतला मी.
एकोणतीस तारखेला नांदुरा अर्बन बँक यांच्याकडून एक लेखी तक्रार आली की त्यांचे जे कॉम्प्युटरचे इंजिनियर होते प्रतीक गजानन शर्मा यांनी त्यांच्या जे काही सॉफ्टवेअर असतात, जे काही पासवर्ड असतात त्यांचा गैरवापर केला आणि बँकेचा पाच करोड पन्नास लाख असा साडेपाच करोडचा अपहार केलेला आहे बँकेच्या रकमेचा, अशी त्यांच्याविरुद्ध तक्रार आली. त्या तक्रारीवरून चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ भादवी तसेच I T act सहासष्ट या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि जे गुन्ह्यातील मेन आरोपी आहेत, जे बँकेमध्ये नोकरी करतात, प्रतीक गजानन शर्मा राहणार मलकापूर यांना नांदुरा पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यांचा पी सी आर हा तीन दिवसाचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. आरोपी आता हवालतमध्ये बंद आहे. आरोपीने आता कसा फ्रॉड केला आणि कोणाकोणाच्या त्याच्यामध्ये संगनमत आहे, कोणाचं कट कारस्थान आहे, तो सर्व सखोल तपास नांदुरा पोलीस करीत आहेत.
यामध्ये पैशाचा अफरातफर आहे की नेमकं कसं?
पैशांची अफरातफर आहे. बँकेमध्ये जे लोकांनी पैसे ठेवलेले होते ते या आरोपीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्याचे नातेवाईक किंवा त्याला जे ज्या मित्रपरिवार होते त्यांच्या अकाउंट नंबरवर त्याने बँकेतून पैसे ट्रान्सफर केलेले आहे आणि हा सॉफ्टवेअर इंजिनियर बँकेत होता, त्यामुळे त्याला त्या बँकेने अधिकार दिले होते पैसे ट्रान्सफर करायचे आणि त्याने अधिकाराचा गैरवापर केलेला आहे, म्हणून त्याच्याविरुद्ध चारशे सहा, चारशे वीस, चारशे नऊ भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे.